मित्रांनो आणि बंधूंनो, आज 14 जुलै राजूरला गणपतीच्या दर्शनाला चतुर्थीच्या निमित्तानं आले असता आपण ज्या पद्धतीने वातावरणाचा अंदाज दिला, अगदी त्या पद्धतीने ढग येत आहेत, परंतु पाऊस मात्र काही पडत नाही. मुद्दामूनच आज राजूरच्या गणपतीला साकडे घालण्यासाठी आलेलो आहे. ज्या ठिकाणी विज्ञान संपते त्या ठिकाणी अध्यात्म चालू होते. मित्रांनो, अतिशय बॅड कंडिशन मराठवाड्यावर आलेली आहे. मराठवाड्याला या वाईट परिस्थितीतून या राजूरच्या गणपतीने काढावं एवढीच मी विनंती त्यांना करतो. हे राजूरचं देवस्थान मराठवाड्यातलं एक प्रसिद्ध देवस्थान म्हणून आहे गणपतीचं आणि हा नवसाला पावणारा गणपती आहे. निश्चित मराठवाड्यातलं हे जे काही वाईट संकट आहे, या वाईट संकटातून निश्चितच हा गणपती काढेल अशी मी अपेक्षा करतो आणि येणाऱ्या 21 तारखेचं लो प्रेशर आपल्या मराठवाड्यात भरभरून पाऊस देईल अशी मी विनंती, अशी मी प्रार्थना या राजूरच्या गणपतीचरणी करतो. धन्यवाद.